गेल्या पाच महिन्यांपासून विशाळगडावर पर्यटक आणि भाविकांना प्रवेश नाही. विशाळगडावरील संचारबंदी अखेर आज जिल्हा प्रशासनानं शिथिल केली. मात्र काही अटी आणि शर्तींचं पालन करूनच पर्यटकांना विशाळगडावर जाता येईल. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेतच विशाळगडावर पर्यटकांना प्रवेश मिळेल. त्यापूर्वी प्रत्येक पर्यटकाची तपासणी केली जाईल. शिवाय विशाळगडावर मुक्काम करता येणार नाही आणि मांसाहारी पदार्थ नेता येणार नाहीत, अशा अटी जिल्हा प्रशासनानं लागू केल्यात.
अखेर आज जिल्हा प्रशासनानं किल्ले विशाळगडावरील संचारबंदी शिथिल केली. माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि त्यानंतर विशाळगडावर जाण्यास पर्यटक आणि भाविकांसाठी मज्जाव करण्यात आला. गेले पाच महिने संचारबंदी असल्यामुळे विशाळगडावरील नागरिक आणि दुकानदार यांचं जगणं मुश्किल झालं होतं. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनानं काही अटी शर्थी जाहीर करून विशाळगडावरील संचारबंदी शिथिल केली. त्यानुसार एकतीस जानेवारीपर्यंत पर्यटकांना सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेतच विशाळगडावर जाता येईल. प्रत्येक पर्यटकाची पोलीस कसून तपासणी करतील. विशाळगडावर मांसाहार किंवा मद्यपान करता येणार नाही. कोणत्याही पर्यटकाला विशाळगडावर मुक्काम करता येणार नाही, अशा अटी जिल्हा प्रशासनानं लागू केल्या. शिवाय विशाळगडावरील कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासाठी पोलिसांची पूर्व परवानगी घ्यावी लागेल. त्यामुळे विशाळगडावरील प्रवेशबंदी हटली असली तरी या सर्व अटी शर्तींची पूर्तता करण्याची जबाबदारी पर्यटकांची आहे.